नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला मी करणार आहे फक्त कांद्याची भाजी. हा बघा कांदा चिरून घेतला आहे असं. हे आहेत रानातले काढताना यांना खुरपं लागलंय. हे बघा असं खुरपं लागलं याला. हे सगळे लागलेलेच कांदे आहेत, मोठे मोठे झालेले ते निघाले आणि हे जमिनीतच बसलेले त्यांना खुरपून काढताना खुरपं लागलेलं. मग आता आता याचं काय बनवायचं, हे बघा असं खुरपं लागलेलं आहे. आता हे विनाकारण टाकून कशाला द्यायचं म्हणून आता याची भाजी बनवणार आहे. यातले थोडे चिरून घेतले आजच्यापुरतं आणि थोडे भाजी उद्या करायची. असं हे बारीक चिरून घेतले कांदा मी. आता हे भाजी करायला घेते. तर बघा इथं गॅसवर कढई ठेवले. आता त्यामध्ये तेल घालून छानपैकी लाल कलर येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आपल्याला. तर मी इथं कढई गरम करून कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये कांदा घातले. कांदा आपल्याला चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कढई आपली जाडसर पाहिजे, पातळ कढई असले की त्यामध्ये करपतो किंवा जाडसर तवा असला तरी चालतो. तव्यामध्ये देखील छान भाजतोय कांदा. तर बघा आपला कांदा मस्त भाजतोय, कलर यायला लागलाय त्याला. आता छान होते फक्त कांद्याची भाजी पण. हे पहा आपला कांदा आता छान लालसर भाजत आलाय, खरपूस कलर झालाय त्याचा. आणखीन थोडं भाजायचं आणि आपल्याला यामध्ये थोडंसं अर्धा चमचा हळद घालायचं आहे आणि चवीनुसार तिखट आणि मीठ घालायचं आहे आणि एक चमचा गरम मसाला, म्हणजे आपली भाजी तयार झाली. तुम्ही ही नक्की करून पहा. शेतातले ताजे कांदे येते, मस्तच लागते भाजी. तर मी यामध्ये अर्धा चमचा हळद टाकते, लहान चमचा आहे मसाल्याच्या डब्यातला चमचा.
बघा तर इथं मी घातले हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. तर बघा आपली कांद्याची लाल लाल भाजी तयार झाली आहे. तुम्ही हे नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.